खरं तर सर्वप्रथम मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आमच्या आदरणीय ताई आयुक्त मॅडम इंदुराणी जाखड मॅडम यांच्या आदेशानुसार आणि महापालिकेच्या निधीतून जुने डोंबिवली ते गणेश घाटपर्यंत जो कॉन्क्रिटीकरणचा रस्ता झालेला आहे, हा रस्ता महापालिकेच्या निधीतून झालेला आहे. परंतु काही लोक याचं श्रेय लाटण्याचं काम करत आहेत. रस्ता कंप्लीट झाल्यानंतर सुद्धा नागरिकांना जाण्या येण्याची व्यवस्था असताना सुद्धा इथं अजूनही उद्घाटनाचं श्रेय लाटण्याचं काम काही इतर पक्षातील लोक लाटण्याचा प्रयत्न करतात. परंतु आज हा रस्ता नागरिकांसाठी खुला झालेला आहे आणि त्या निमित्ताने आम्ही सर्वप्रथम महापालिकेचे, महापालिका आयुक्तांचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी ज्या पद्धतीने काम केले त्यांचं कौतुकास्पद आहे. नागरिकांना मी आवाहन करेल की आजपासून या रस्त्याला ओपनिंग म्हणून न बोलता या नागरिकांसाठी हा रस्ता खुला झालेला आहे.